काही दिवसांपूर्वी मोठ्या थाटामाटात लोकार्पण झालेल्या नगर सोलापूर महामार्गासह बाह्यवळण रस्त्याचे काम अजूनही अपूर्णच आहे. महामार्गावरील अनेक ठिकाणी सर्व्हिस रस्त्यांना तसेच भुयारी मार्गांना अद्यापही मुहूर्त मिळालेला नाही. त्यामुळे सातत्याने अपघात होत असून नगर तालुक्यातील वाळुंज फाट्यावर भरधाव वेगातील डंपरच्या धडकेत मोटरसायकलचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी 9 मेला सकाळी 11च्या सुमारास घडली. विशेष म्हणजे सदरचा डंपर हा महामार्गाचे काम करणाऱ्या GHV कंपनीचा होता. संतोष रघुनाथ दरेकर, वय 40, राहणार वाळुंज, तालुका नगर असे मयताचे नाव आहे. या धडकेने संतोष हे रस्त्यावर सुमारे 100 फूट फरफटत गेले. त्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना त्यांचे नातेवाईक सुखदेव महादेव दरेकर आणि इतर ग्रामस्थांनी तातडीने उपचारासाठी नगरच्या खासगी रुग्णालयात आणले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन केल्यावर सायंकाळी वाळुंज गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान नगर सोलापूर महामार्गाचे काम करताना या महामार्गालगत असलेल्या बहुतांश गावांच्या ठिकाणी ठेकेदार कंपनीने सर्व्हिस रोड आणि भुयारी मार्गांची कामे अपूर्ण ठेवली आहेत. त्यामुळे महामार्गालगत असणाऱ्या गावातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. वाळुंज गावाजवळ तर सर्व्हिस रोड आणि भुयारी मार्गाचे काम अजून सुरूही केलेले नाही. त्यामुळे या गावाजवळील महामार्गावरील फाटा हा तर मृत्यूचा सापळाच बनला आहे. वाळूंजसह महामार्गावरील अनेक गावांची अवस्था अशीच असल्याने नागरिकांना जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागत असल्याने आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. नगर सोलापूर महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीला आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना वाळुंज गावाजवळ सर्व्हिस रोड आणि भुयारी मार्गाच्या कामासाठी यापूर्वी अनेक वेळा निवेदने देण्यात आली आहेत. मात्र त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळेच गावातील संतोष दरेकर या शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार कंपनीला आणखी किती बळी हवे आहेत असा संतप्त सवाल वाळूंजचे माजी सरपंच सुखदेव दरेकर यांनी उपस्थित केला. तसेच सर्व्हिस रोड आणि भुयारी मार्गाचे काम तातडीने सुरू झाले नाही तर गावातील सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरतील आणि मोठ्या स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करतील असा इशाराही दरेकर यांनी दिला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.